नमस्कार, ek dhadas news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे.
स्व.रसिकभाऊ धारीवाल यांच्या जयंतीनिमित्ताने एक मार्च ते एकतीस मार्च दरम्यान मातोश्री मदनभाई धारीवाल हॉस्पिटल येथे रुबी हॉल क्लिनिक पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. याबद्दल माहिती देताना तज्ज्ञ डॉक्टर म्हणाले.
अ, नमस्कार, मी डॉक्टर विशाल गोपाळराव पानशेवडीकर, कन्सल्टंट जनरल व laparoscopic surgeon, Ruby Hall Clinic Pune संचलित मातोश्री मदनभाई अ, धारीवाल हॉस्पिटल शिरूर. मुळात रुबी हॉल क्लिनिक हे अ, शिरूरमध्ये येण्याचं कारणच हे आहे की शिरूरकरांना अत्यंत माफक दरामध्ये अत्याधुनिक सुविधा देण्यात याव्यात. त्या अंतर्गत आपण अ, दुर्बिणीद्वारे अपेंडिक्सची शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाची शस्त्रक्रिया व आतड्यांचे विविध आजार याची सेवा देणार आहोत. त्यासोबतच सर्वसामान्य शस्त्रक्रिया जसे की शरीरावरील सर्व प्रकारच्या गाठी, स्तनातील गाठी, कॅन्सरच्या गाठी, त्यांचे निदान व उपचार याचीही सेवा येथे देण्यात येईल. त्यासोबतच आधुनिक अ, शस्त्रक्रियेमध्ये आधुनिक शस्त्रक्रियेमध्ये आपण हर्निया अ, या आजाराची दुर्बिणीद्वारे अ, श शस्त्रक्रियेची सुविधा इथे देणार आहोत. त्यासोबतच अतिविशेषोपचार तज्ज्ञांमार्फत मूत्रविकार संबंधी आजार, पुरुष ग्रंथीचे आजार, अ, रक्तवाहिन्यांचे आजार याचीही शस्त्रक्रिया आपल्या इथे करण्यात येईल. मित्रांनो, वर नमूद केलेल्या सर्व शस्त्रक्रिया आपण एक मार्च ते एकतीस मार्च या दरम्यान आरोग्य निदान शिबिर मातोश्री मदनभाई धारीवाल हॉस्पिटल येथे आयोजित केलेले आहे. त्या दरम्यान आपण या वर नमूद केलेल्या सर्व शस्त्रक्रिया पूर्ण करणार आहोत. या आरोग्य निदान शिबिराचा जास्तीत जास्त लोकांनी शिरूर व शिरूरच्या परिसरातील सर्व जनतेने लाभ घ्यावा ही माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे व या आरोग्यसेवेच्या मानवतावादी कामासाठी समाजातील सर्व घटकांनी या शिबिराचे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पोहोच करावी व जास्तीत जास्त लोकांना या शिबिराचा लाभ घेण्यासाठी प्रवृत्त करावे अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी डॉक्टर श्रीराज पवार. मी M B B S M D medicine झालेलो आहे. मी आणि माझे सहकारी डॉक्टर ह्या जानेवारीपासून मातोश्री मदनभाई धारीवाल हॉस्पिटलमध्ये रुबी हॉस्पिटलच्या साईडने जॉईन झालेलो आहे. ह्या महिन्यात एक मार्च ते एकतीस मार्च एम एम डी एच एक कॅम्प रुजू करतो आहे. त्याच्यामध्ये मेडिसिनसाठी माझ्या साईडने डायबिटीसचे पेशंट, हायपरटेन्शनचे पेशंट, थायरॉईडचे पेशंट ह्या सगळ्यांना योग्य ती सुविधा प्रोव्हाइड केली जाईल. तर कृपया करून शिरूरवाल्यांनी जेवढा ह्या सुविधेचा फायदा घेता येईल तेवढा फायदा घ्यावा.
नमस्कार, मी doctor Venkatesh Dattatray Sonkhawade, Ruby Hall क्लिनिकद्वारा संचलित मातोश्री मदनभाई धारीवाल हॉस्पिटल, शिरूर येथे कन्सल्टंट ऑर्थोपेडिक चीफ सर्जन म्हणून कार्यरत आहे. मी माझ्या विभागामार्फत खालील काही आजारांवरती उपचार करत असतो, जसे की हाडांचा ठिसूळपणा. हाडांचा ठिसूळपणा होऊ नये यासाठी पण सल्ला किंवा उपचार, आणि जर हाडांच्या ठिसूळपणामुळे पणामुळे जर आपले हाडं मोडले गेले तर त्यावरील पण उपचार आपण आपल्या विभागामध्ये केले. त्यानंतर कुणाचा सांधा खराब झालेला असेल, तो सांधा अनुवंशिक सांधिवाताने खराब झालेला असू शकतो किंवा कुणाला कधी सांध्याला मार लागल्यानंतर तो खराब झालेला असतो किंवा काही स्टिरॉइडचं प्रमाण जास्ती घेतल्यानंतर आपला खुबा खराब होतो, त्यांना पण खुबा बदलीचं ऑपरेशन लागू शकतं, तर त्या पेशंटसाठी पण उपचार आपल्या इथं केला जातो. जर कुणाला खेळ दुखापत होऊन लिगामेंट तुटले गेले असतील तर त्यासाठी दुर्बिणीद्वारे दोन टाक्यांचे ऑपरेशन पण आपल्या इथे केले जाते. त्यानंतर जर आपल्याला हाडांमध्ये इन्फेक्शन म्हणजे सेप्टिक झालेली हाडं जे असतात त्यांचं इन्फेक्शन दूर करायचं असेल तर त्यासाठीचं पण ऑपरेशन आपल्या इथं केलं जातं. त्यानंतर लहान मुलांचे अनुवंशिक व्यंगत्व जे असतं त्या अनुवंशिक व्यंगत्वासाठी हाडं सरळ करायचे, सांधे सरळ करायचे, हे प्लास्टर किंवा ऑपरेशनद्वारे आपल्या इथं आपल्या विभागा विभागामध्ये उपचार केला जातो. तसेच बऱ्याच उतरत्या वयामध्ये पेशंट्सला मानदुखी, पाठदुखी, खांदेदुखी, स्लिप डिस्क किंवा मणक्यामधील गादी सरकली असे जे आजार असतात त्यावरील उपचार पण आपल्या इथं केले जातात. कुणाचा सांधा कधी सरकला गेला तर तो सांधा बसवण्याचं काम पण आपल्या इथं आपल्या विभागामार्फत केलं जातं. ह्या सर्व आजारांचे उपचार आपल्या येथील जर कुणाला शस्त्रक्रिया लागली तर त्या शस्त्रक्रियेसाठी आपल्या इथं शस्त्रक्रिया गृह जे आहे ते सुसज्ज सोयीसुविधांनी संपूर्ण भरलेले आहे. त्या ठिकाणी आपल्या पेशंटचा उपचार केला जातो. तसेच आपल्या हॉस्पिटलमध्ये बऱ्याच विमा कंपन्यांचा पण टायअप असल्यामुळे कॅशलेस सुविधा उपलब्ध आहे. तर ती कॅशलेस सुविधा कोणत्या कंपनीची आपल्याकडे उपलब्ध आहे याची माहिती आपल्या या हॉस्पिटलच्या संकेतस्थळावरती दिली गेलेली आहे किंवा आपण माहिती किंवा मदत संपर्क क्रमावरती कॉल करून ती माहिती मिळवू शकता. तर तसेच मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी परत माझे सहाय्यक डॉक्टर सिराज पवार सर, जे मेडिसिन विभागाचे हेड आहेत, आणि डॉक्टर विशाल पानशेवडीकर सर, जे सर्जरी विभागाचे हेड आहेत, हे आम्ही तिघं पण तातडीच्या उपचारांसाठी चोवीस तास या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहोत. आणि ओ पी डी सेवांसाठी सोमवार ते शनिवार या दिवशी सकाळी दहा ते संध्याकाळी साडेसातपर्यंत आम्ही ओ पी डीची सुविधा पुरवतो.
आपल्या सभोवतालच्या असंख्य घडामोडी जाणून घेण्यासाठी एक धाडस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताजे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.